धुळे लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षातील अंतर्गत बंडाळी थंड होण्याचं नाव घेत नाहीये. धुळे काँग्रेस जिल्हाध्यक्ष श्याम सनेर अजूनही आपल्याला उमेदवारी मिळेल असा विश्वास व्यक्त करतायत, तर दुसरीकडे काँग्रेसच्या उमेदवार शोभा बच्छाव यांनी प्रचाराला सुरुवात केली. श्याम सनेर यांच्या नाराजीचा फटका हा काँग्रेसच्या उमेदवाराला बसताना दिसतोय. या निमित्तानं काँग्रेसच्या उमेदवार शोभा बच्छाव यांच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी प्रशांत परदेशी यांनी.
आहे आपल्यासोबत काँग्रेसच्या उमेदवार आहेत शोभा बच्छाव. काय सांगाल आजचा जो मेळावा संपन्न झालेला आहे त्याबद्दल?
अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद त्या ठिकाणी या सगळ्यांनी दिलेला आहे आणि मला खात्री आहे की या धुळे लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाची उमेदवार या नात्याने आणि महाविकास आघाडीची उमेदवार या नात्याने आमचा जो काही विजय आहे हा निश्चित आहे.
श्याम सनेर अजूनही नाराज आहेत. तुषार शेवाळे आपल्या प्रचारात सहभागी झाल्याची माहिती मिळते
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
आहे. श्याम सनेरांची समजूत कशी घालाल?
नाही, वर वरिष्ठ पातळीवरती आमचे जे नेते आहे, पक्षश्रेष्ठी आहेत, ते श्यामभाऊंची नाराजी निश्चितपणे दूर करतील. तसे प्रयत्न देखील सुरू आहेत आणि मला खात्री आहे की ते आमचे भाऊ आहेत आणि ते नक्कीच मदत करतील.
काय विश्वास आहे विजयाचा, काय विश्वास आहे आपल्याला, कुठले मुद्दे आहेत?
नाही, काय झालं आहे की या दहा वर्षामध्ये बी जे पी शासनाने जे काही आश्वासनं जनतेला दिले होते त्यातलं एकही आश्वासन पूर्ण केलेलं नाही आहे.
निश्चितच गेल्या दहा वर्षामध्ये भाजपचे जे कामकाज राहिलेलं आहे त्याबद्दल ना नागरिकांमध्ये, मतदारांमध्ये मोठी नाराजी आहे आणि त्याचाच फायदा आपल्याला होईल असा विश्वास शोभा बच्छाव यांनी व्यक्त केलेला आहे. प्रशांत परदेशी, झी मीडिया, धुळे.